नो, आजचं जे अमरापूरचं मैदान झालं ते खऱ्या अर्थानं गाजवलं ते म्हणजे आपल्या उर्फ कॉकटेल उर्फ सुंदर. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगचाल आजच्या मैदानाबद्दल, कसं झालं मैदान?
आजचं मैदान एकदम छान झालं आणि आयोजन नियोजन छान होतं, निर्णय पण व्यवस्थित झाले.
हां. हां दादा, करंजेपूल मैदान नंतर आज सलग गुलाल कॉकटेलचा.
हा, आता गोल बैल आता सध्याचा फॉर्मच चालू आहे तसा, त्यामुळे बैल पळायला चांगला झाला दोन नंबर.
हां. दादा मध्ये काय आजारी पडलेला त्यात नंतर हं,
मध्ये दुखापत झाली होती, तर दुखापतीतून सावर दुखापत झाल्यामुळे बांधून होता महिनाभर.
हं,
त्याच्यानंतर जो बैल पळायला लागला तर सलग मला वाटतं चौथा पाचवा गुलाल आहे.
हं. दादा काय सांगचाल, ह्या गाडी बंगल्यापेक्षा ह्या गुलाला नाही लय महत्व आहे ह्या क्षेत्रात.
क्षेत्रात म्हणजे नंबर किती त्याला महत्व नाही, गाडी गुलाल राहणं महत्व आहे.
हा.
जर गाडी गुलाल राहिली तर पहिरे चांगले होत्यात.
हा. हं,
म्हणजे बैलगाडी म्हणजे क्षेत्रात पहिरं होणं महत्वाचं आहे.
हं. दादा काय हो, म्हणजे मध्ये आजारी होता त्यामुळं पैऱ्याला काय अडचण येत होती का सुंदरला?
सुरुवातीला अडचण आल्या की लोक आजारी पडलाय, आपला बैल कसं झोपायचा, पळतोय का नाही, अडचणी आल्या.
हं, हं.
पण अडचणीच्या काळात म्हणजे ज्या लोकांनी बैल दिला त्यांचा धन्यवादच मानतो आपण.
हा.
आणि करंजेपूलमध्ये बाबू शेठ माने ह्याच मैदान आमचा पायरा झाला. ह्या मैदानावर अमरापूर फाटी आम्ही त्या दिवशी पाऊस झाला त्या किती तारखेला मैदान 26 ना 16 तारखेच्या मैदान ह्याच मैदानावर पायरा झाला आमचा करंजेपूलचा.
हं,
शब्द दिला बाबू शेठ माने राजाचा, तिथं एक नंबर झाला आमचा.
हं. दादा काय हो, ही बैलगाडी क्षेत्र शब्दावर चालतं.
शात म्हणजे शब्दच चालतोय बैलगाडी क्षेत्र.
हं, हा.
शब्द ह्या मैदान दिला तिथं आम्ही एक नंबर केला.
हं, हं, हं.
बाबू शेठने आज एक शब्द दिलाय, पुढच्या वर्षीच दिलाय, ते पण पळणारच.
दादा काय हो, म्हणजे राजानी अनेकदा त्या पुण्या साईडला पळले तुमच्या इकडं, कायम गुलालात असतीच ही गाडी.
राजाची ना आपली गाडी गुलाल असते काय म्हणजे घरणीकडे राजा आहे ना, ती गाडी आम्ही बहुतेक 3 वेळा पळाला असेल, 3 वेळा गुलाल झाली आमची, हॅट्रिक झाली गुलालची.
हं, हा.
मी असं मार खाल्ला नाही आम्ही त्या गाडीने.
हा. दादा काय हो, राजाबद्दल काय सांगचाल?
कोणचा राजा?
घरणिकीचा.
घरणिकेचा राजा तो म्हणजे काय म्हणजे बैल बैलच आहे तो, त्याला पण बैल सोबत चांगला असेल तर तो कायम एक नंबर करू शकतो बैल.
हं, हं. दादा आजचं नियोजन कसं लावलेलं आमरापूर मैदानाचं?
आमचं आज तर खरं बिनजोडचं मैदान होतं, मोरगावचं कॅन्सल झाल्यामुळे अचानक झालेलं पार आहे.
हा.
अनंत आप्पा पहिलवान यांचा आज अचानक झालेला पहिला आहे. योगेशने फोन केला त्यांना की आता बैलला पळायला जाणार नाही, इकडं होईल का नियोजन. त्यांनी पण त्यांचा घरचा साज पळणार होता, तर त्यांचा घरचा बैल ठेवून आपल्या कॉकटेलवर पळाले.
हं,
ते पण म्हणजे चांगलं झालं की गाडी गुलाल राहिली.
हं. दादा करंजेपूल मैदानात अनेक प्रेक्षक, राजा असेल सुंदर असेल, फॅन अनेक प्रेक्षक आनंदात होते.
म्हणजे त्या मैदानानंतर चाहते एवढे वाढलेत की काही बोलू शकत नाही, एवढे चाहते इथं ह्या पण मैदान पाहिले की कॉकटेल सगळे प्रेमाने जवळ ते करतात चाहते, पण त्या मैदानापासून चाहते भरपूर वाढलेत.
हा. हं, हा. दादा त्याचं फॅन फॉलोइंग खूपच वाढलंय सुंदरचं आता.
म्हणजे ते पळाले की बघा तुम्ही जसं काम करता तसं तुमचे लोक वाढणार, त्यामुळे त्याचं ते काम करतोय ऑटोमॅटिक फॉलोअर्स वाढत चालले त्याचे.
हा. हा. दादा काय हो, सुंदर तुमच्या आयुष्यात आल्यापासून काय काय बदल झाला हो?
म्हणजे आता काय होतं, पहिलं आम्ही बैलगाडी क्षेत्रात होतो मागच्या एक वर्षापूर्वी, तर आम्ही आलो कधी गेलो कधी खेळत होतो.
हा.
आता म्हणजे आम्ही आलो तर लोक वर करून बघतात, बाबा कॉकटेलचे मालक आले.
हं, हा.
म्हणजे हा एक मोठा रुबाबच असतो अड्ड्यातला.
हा.
मग त्या पद्धतीने यांनी रुबाब मिळवून दिला अड्ड्यात आल्यावर.
दादा, अनेक जण म्हणतात की या बैलगाडी क्षेत्रानं काय मिळतं, काय मिळालं ह्या बैलगाडी क्षेत्रात?
आता जे आज म्हणजे ह्या बैलगाडी क्षेत्राने आता आमच्या गावातले आम्ही 4 जण इथं आलो असेल तर आमच्या गावातले 70% लोक मोबाईलवर बघतात.
हा. हा.
आमचं गाव सुखी, आमच्या वडकीचं नाव मोठं करतो, हे पण आमचा मोठा अभिमान आहे.
हा. दादा, ही बैल पळतोच पण त्याच्यासोबत त्याच्या गावाचं पण नाव मोठं होतं.
बैल पळाला की बैल आता इकडचा तर बैल आमचा पार्टनरमध्येच आहे.
हा.
लक्ष्मण पाटील त्यांच्या पण गावचं नाव मोठं करतोय आणि वडकीचं नाव बी मोठं करतोय.
हा.
त्याच्यामुळे बैला कुणी एवढं खूप अपेक्षा होत्या, त्या अपेक्षा पूर्ण केल्या बैलाने. असं नाराज कोणत्याच मैदानात केलं नाही आपण.
हा. हा. दादा, काय म्हणजे आजारपणात उठल्यानंतर काय वायदी बिदी मागितली का सुंदरला?
नाही ना, आजार पण वायदी विधी काय विषय नाही. वायदी उलट ह्यालाच मध्ये वायदी येतो पण बैल आम्हाला नाही, पण आपण वायदी घेतच नाही, सगळ्यांना माहिती आहे.
हा. दादा, काय वायदीमुळे अनेक लोकांची बैल उजेडात राहत नाहीत.
वायदीचा विषय असा आहे की बाबा समजा आपण बैल दुसऱ्याला दिला तर तो बैल उजेडात येईल आणि म्हणजे जर मार खाल्ला तर काय करणार, त्यामुळे काही लोक वायदी घेत असतील असा विषय.
हम्म. हा. मित्रांनो आहे ना, आपण भैयांकडे पिन येऊया. भैया नमस्कार.
नमस्कार.
मित्रांनो आहे ना, भैयाला त्याच्यापेक्षा त्या सुंदरचा जीव जीव खूप आवडतो. भैया, काय हो तुमचं नातं काय सुंदरचं आणि तुझं कायम जवळ असतं तुझ्या?
हो, धरायला असतो ना त्यामुळे.
हा. दादा, भैया, एकंदरीत आहे ना, लोक माणसांपेक्षा बैलापाशी आल्यावर नंतर कसं वातावरण असतं?
बैल लय शहाणा आहे.
हा.
बैलाला असं पळताना जरी थांब म्हणलं तरी बैल थांबतो. बैल असा झोपाय नेताना बैल पळत गेला ना, बैल थांब म्हणलं तर लगेच थांबतो.
हा. भैया, कशी पाहिली गाडी आज राजाची आणि सुंदरची?
गाडी मस्त पळाली, एक नंबर गाडी पळाली.
हा.
फायनल गाडीने कडनं काढली, 2 नंबर केला कडन.
हम्म. गट, सेमी आणि फायनल कशी पाहिली गाडी काय?
गटाला पण चांगली पळाली गाडी, गटाला एकटीच गाडी पळली.
हा. सुट्टीला कसं आहे सुंदर काय?
सुट्टीला एक नंबर आहे, उलटा वासरला घेऊन पळत होता असं.
हा.
हा, खेळू असा अंगावर गेला नाही वासराच्या.
दादा, त्या दिवशी पेडगावच्या मैदानात पिन त्यानं दुसऱ्या दिवशी पळून गुलालात गेला तो.
पहिल्या दिवशी थोडक्यात गुलाल गेला पण दुसऱ्या गुलाल झाला.
है ना, तुमचं हिंद केसरी त्या मैदानात अनेक जणांचं स्वप्न असतं की बैल गुलालात राहावा, त्यानं ठेवलं तुम्हाला गुलालात.
तुम्हाला सांगितलं ना, बैलाने ते पहिल्या दिवशी पळाला तरी पण नाराज नव्हतं गेलं, पण थोड्याशा चुकांमुळे गुलाल नव्हता झाला, दुसऱ्या दिवशी गुलाल झाला आमचा.
हम्म.
पहिल्या दिवशी कडन गाडी.
दादा, तुम्ही एवढ्या लांबून येऊन तुमची एवढी मोठी टीम आहे, कोण कोण सहकार्य असतं हो सुंदर सोबत?
म्हणजे आमची घरचीच टीम आहे सगळी, असं काय कोण काय विषय नाही, सगळी सहकार्य करतात.
हा. दादा, काय सहकार्य असल्याशिवाय, टीम असल्याशिवाय एक बैल गुलालात राहत नाही.
बैल काय एकट्याचं काम नाही. आजचं पायरं सुद्धा म्हणजे योगेश आंबेकरनेच केला होता. म्हणजे मी पण पैरे करू शकत नाही, मुलं पण पैरे करतात, असा विषय ना की मला म्हणजे सांगायला लागत नाही ना पैरे करायची गरज आहे.
हा. हा.
आणि योग्य पायऱ्या करून पळवतात, ते चांगला मोठा आनंद आहे.
हा. दादा, एखाद वेळेस पैरा चुकतोच एखाद वेळेस एखाद्या मैदानात, कसं वाटतं एखादं?
पायरा चुकला काय म्हणजे आपला बैल पळाला तर समाधान मानायचं, पायरा शेजारचा नाही पळत आपण त्याला काय करू शकतो, आपला बैल तर पळतो, हा महत्वाचा विषय.
हा. तर मित्रांनो, आपण दादांकडे भैया नमस्कार.
सेंटर विषय.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
सनी ड्रायव्हर.
आज तुम्हीच गाडी आणली ना, कशी पाहिली गाडी काय आज?
गाडी चांगली पळाली.
गाडीनं आज गट, सेमी आणि फायनल अगदी सुट्टाच काढला आहे ना. कसं भाई, आम्ही अनेक हे प्रेक्षक असेल, अनेक दूर असतो, खूप लांबून असतो, कसा आहे सुंदरचा पळ जवळ ना तुम्ही ते जवळ असता?
सुंदरचा पळ चांगला आहे एकदम, म्हणजे त्याला स्पीड आहे.
हम्म.
स्पीड एक नंबर.
स्पीड आहे त्याला आता सध्या.
भैया, तो वासराला आज राजाला एकदम त्याच्या सोबत घेऊनच पळाला, काय सांगचाल?
हा. बैलाला म्हणजे असा एखाद्या वासरा असू द्या नाही तर बैल असू द्या, त्याला काय रेटा रेटी तसलं काय करत नाही, एकदम शेल्यावर घेऊन जातो.
हा. हा, कशी पाहिली गाडी गट सेमी आणि फायनल?
गाडी एकदम चांगली पळाली.
गाडीला आज स्पीडच वेगळं लागलं आहे ना. धन्यवाद दादा. दादा नमस्कार.
नमस्ते.
काय सांगचाल, आज मैदान झालं आणि गुलाल केला सुंदर?
आज आनंदाचे आहे.
हा.
कडाने पळून गुलाल केला म्हणजे आम्हाला आनंदच झाला आज.
हा, आज दादा कडन गाडी पळाली. आहे ना?
कडाने चांगली छान गाडी पळाली. थोडंसं झालं 19-20, पण गाडी आतून लागली असती तर एक नंबर केला असता.
दादा, आज भाऊभावांच्यातच लढत झाली म्हणावं लागेल आहे ना?
हा, आज भाऊभावांच्या लढत राजाच्या.
राजाच्यात आणि सुंदरच्यात. दादा, काय करंजी पूल मैदानात गेलता का तुम्ही?
हो,
कसं वाटलं एकंदरीत? ती पण गाडी मोठी होती, ती पण सुंदरचा मित्र परिवारच म्हणा, मथुर बकासूर.
मोठी होती. मित्र
आज कसं त्या मैदानात आणि ह्या मैदानात कसं वाटलं आज?
ते मैदान थोडंसं म्हणजे जास्त पब्लिक आणि गाड्या, म्हणजे मोठी बैल, पैरे चांगलं, तिथं थोडासा वेगळाच आनंद होता.
हम्म. हा. हा. हा.
तिथं बी म्हणजे ती पण बैल आपलीच आहेत, त्यांनी सुद्धा ना चांगली पळाली, आपली गाडी चांगली पळाली, काही नाही.
हम्म. हम्म. दादा, सगळ्यात आनंद करंजेपूलच्या मैदानातच झाला असेल है ना?
करंजीपूरच्या मैदानात आनंद मोठा.
मित्रांनो, आपण सुट्टी मेकरकडे पण जाऊया. भैया नमस्कार.
नमस्कार.
कधी झाले आज गट सेमी आणि फायनल, कधी झाली सुट्टी काय?
काय नाही, सुट्टीला गाडी काय आपण शहाणाच बैल आहे.
हम्म.
बैला कसा दाबा दाबी रेला रेली भानगड नसते काय नसते. बैला गप म्हणले गप बोल तसा बैल उभा राहतो.
हा.
बैल दमादमी भानगड नाही, काय नाही, काय नाही, लय शहाणा बैल आहे.
हा, आज कडन पण 2 नंबर केला. काय नंबराला महत्व नसतं, गुलाला लय महत्व असतं.
नाही, आमचं कसं आहे माहिती आहे का, आम्ही नंबराला म्हणजे आमच्यात नंबराला लय महत्व नाही, गुलालात बैल राहणं लय महत्वाचं आहे.
हा.
आम्हाला फक्त गुलालात बैल गेला की आम्हाला टेन्शन नसते.
हा.
आम्ही उद्या बैल पळतो नंबर होणार 19-20 होणार नाही, त्याचा काही विषय नसतो.
हा.
आम्ही कधी नाराज होत नाही.
हम्म. भैया, करंजेपूलच्या मैदान म्हणजे अनेक आहे ना प्रेक्षकांनी मैदान मी अनेक बघितले, पण आठवणीत राहणारं मैदान म्हणजे करंजेपूल मैदान.
कारण कसं आहे माहिती आहे का, त्यावेळी आपली गाडीपेक्षा एक अजून दोन गाड्या चांगल्या पळाल्या होत्या.
हा.
आपली गाडी बी चांगलीच पळाली होती, त्यावेळी त्या दोन गाड्या चांगल्या पळाल्या होत्या.
हा.
पण आपण काही एवढं म्हणजे हे केलेलं नव्हतं, पण तरी बी आपल्याला आपल्या बैला विश्वास होताच की शेवटी आता शेवटी नशिबाचा खेळ आहे, एक नंबर करणं काय करणं हाय बैला आमचा, आम्हाला बैला आमच्या लय विश्वास आहे, त्यामुळे आम्ही कधी काही टेन्शन घेतच नाही काय होईल ते.
हा. हा. हम्म. तर भैया, मी तुमच्या मित्रपरिवाराला धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्ते.
काय सांगचाल, आज मैदान झालं आणि गुलाल केला सुंदर?
आज आनंदाचे आहे.
हा.
कडाने पळून गुलाल केला म्हणजे आम्हाला आनंदच झाला आज.
हा, आज दादा कडन गाडी पळाली आहे ना?
कडाने चांगली छान गाडी पळाली. थोडंसं झालं 19-20, पण गाडी आतून लागली असती तर एक नंबर केला असता.
दादा, आज भाऊभावांच्यातच लढत झाली म्हणावं लागेल आहे ना?
हा, आज भाऊभावांच्या लढत राजाच्या.
राजाच्यात आणि सुंदरच्यात. दादा, काय करंजी पूल मैदानात गेलता का तुम्ही?
हो,
कसं वाटलं एकंदरीत? ती पण गाडी मोठी होती, ती पण सुंदरचा मित्र परिवारच म्हणा, मथुर बकासूर.
मोठी होती. मित्र
आज कसं त्या मैदानात आणि ह्या मैदानात कसं वाटलं आज?
ते मैदान थोडंसं म्हणजे जास्त पब्लिक आणि गाड्या, म्हणजे मोठी बैल, पैरे चांगलं, म्हणजे तिथं थोडासा वेगळाच आनंद होता.
हम्म. हा. हा. हा.
तिथं बी म्हणजे ती पण बैल आपलीच आहेत, त्यांनी सुद्धा ना चांगली पळाली, आपली गाडी चांगली पळाली, काही नाही.
हम्म. हम्म. दादा, सगळ्यात आनंद करंजेपूलच्या मैदानातच झाला असेल है ना?
करंजीपूरच्या मैदानात आनंद मोठा.
मित्रांनो, आपण सुट्टी मेकरकडे पण जाऊया. भैया नमस्कार.
नमस्कार.
कधी झाले आज गट, सेमी आणि फायनल, कधी झाली सुट्टी काय?
काय नाही, सुट्टीला गाडी काय आपण शहाणाच बैल आहे.
हम्म.
बैला कसा दाबा दाबी रेला रेली भानगड नसते, काय नसते. बैला गप म्हणले गप बोल तसा बैल उभा राहतो.
हा.
बैल दमवा दमी भानगड नाही, काय नाही, काय नाही, लय शहाणा बैल आहे.
हा. आज कडन पण 2 नंबर केला. काय नंबराला महत्व नसतं, गुलाला लय महत्व असतं.
नाही, आमचं कसं आहे माहिती आहे का, आम्ही नंबराला म्हणजे आमच्यात नंबराला लय महत्व नाही, गुलालात बैल राहणं लय महत्वाचं आहे.
हा.
आम्हाला फक्त गुलालात बैल गेला की आम्हाला टेन्शन नसते.
हा.
आणि नंबर किती उद्या बैल पळतो का नंबर होणार नाही, कमी 19-20 होणार नाही, त्याचा काही विषय नसतो, आम्ही कधी नाराज बी होत नाही.
हा. हम्म. भैया, करंजेपूलच्या मैदान म्हणजे अनेक आहे ना प्रेक्षकांनी मैदान मी अनेक बघितले, पण आठवणीत राहणारं मैदान म्हणजे करंजेपूल मैदान.
कारण कसं आहे माहिती आहे का, त्यावेळी आपली गाडीपेक्षा एक अजून दोन गाड्या चांगल्या पळाल्या होत्या.
हा.
आपली गाडी बी चांगलीच पळाली होती, पण त्यावेळी त्या दोन गाड्या चांगल्या पळाल्या होत्या.
हा.
पण आपण काही एवढं म्हणजे हे केलेलं नव्हतं, पण तरी बी आपल्याला आपल्या बैला विश्वास होताच की शेवटी आता शेवटी नशिबाचा खेळ आहे.
हा. हा.
एक नंबर करणं काय करणं हाय बैला आमचा, आम्हाला बैला आमच्या लय विश्वास आहे, त्यामुळे आम्ही कधी काही टेन्शन घेतच नाही काय होईल ते होईल.
हम्म. तर भैया, मी तुमच्या मित्रपरिवाराला धन्यवाद.